मित्रांनो, आता रेल्वेचा प्रवास हा सुखकर होणार आहे. मित्रांनो, आता रेल्वेमध्ये नवीन 1000 जनरल कोच म्हणजे जनरल डबे हे जोडले जाणार आहेत. मित्रांनो, याची सविस्तर चर्चा या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या माहिती महत्त्वाची या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न करता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. मित्रांनो, रेल्वेने प्रवास करणाऱ्यांची संख्या ही अत्यंत भरपूर आहे. मित्रांनो, कधी कधी काय होतं की ज्यावेळेस आपण आपलं तिकीट देखील बुक करतो त्यावेळेस आपलं तिकीट बुक होत नाही आणि ऐनवेळेस आपल्याला कधी कधी जनरल कोचने देखील प्रवास करावा लागतो. मित्रांनो, हा प्रवास कधी कधी आपल्याला खूप त्रासदायक होतो. कधी कधी रेल्वेच्या कोचमध्ये आपल्याला पाऊल ठेवायला देखील जागा नसते. तसेच मित्रांनो, सामान्य माणसाला देखील आता प्रवास सुखकर व्हावा यासाठी रेल्वेने एकूण 1000 नवीन कोच जोडण्याची या ठिकाणी प्रक्रिया ही चालू केली आहे. मित्रांनो, रेल्वेच्या प्रसिद्ध पत्रकानुसार एकूण जे काही नवीन 1000 कोच जोडले जाणार आहेत ते याच वर्षाच्या 2000 म्हणजे 2024च्याच नोव्हेंबर महिन्याच्या शेवटपर्यंत हे जोडले जाणार आहेत. आतापर्यंत एकूण 583 त्यापैकी जोडले गेलेलेच आहेत, परंतु जे राहिलेले कोच आहेत मित्रांनो ते कोच देखील नोव्हेंबर एंडिंगपर्यंत जोडले जाणार आहेत. त्यामुळे मित्रांनो आणि आणखी जास्तीत जास्त जनरल कोच हे रेल्वेला जोडले जाणार आहेत. त्यामुळे बघा मित्रांनो, जी काही गर्दी कोचमध्ये होत होती, जो प्रवास एकदम असा ज्या प्रवासामध्ये प्रवास करताना प्रवाशांना त्रास होत होता तो आता टाळला जाणार आहे आणि त्यामुळे प्रवास हा सुकर होणार आहे. जास्तीत जास्त जागा प्रवाशांनाही मिळणार आहे, त्यामध्ये जास्तीत जास्त प्रवासी हे प्रवास करू शकणार आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने रेल्वेच्या प्रसिद्ध पत्रकानुसार नवीन कोच हे रेल्वेला जोडले जाणार आहेत. धन्यवाद.